नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत परिवहन समिती याचे अहवाल लेखन, इतिवृत्त लेखन आणि प्रोसेडिंग लेखन कसे करावे. माहे डिसेंबरसाठी सभा क्रमांक सात मी या ठिकाणी घेतलेला आहे. या माहे डिसेंबरला कोणते विषय परिवहन समितीमध्ये घ्यावे आणि प्रोसेडिंगमध्ये कोणते विषय लिहावे या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओ जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या परिवहन समितीची पी डी एफ हवी असेल तर डिस्क्रिप्शनला मी लिंक दिलेली आहे, त्यावरनं तुम्ही ही पी डी एफ मिळवू शकता. या ठिकाणी मी डिसेंबर महिन्यात ही परिवहन समितीची सभा घेतलेली आहे. या ठिकाणी तारीख मी टाकलेली नाही आहे. आपण ज्या दिवशी घेणार आहोत ती तारीख या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. या ठिकाणी दिनांक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचं नाव यांच्या अध्यक्षतेखाली परिवहन समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री शाळेचे मुख्याध्यापक त्यांचं नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने थोडक्यात आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. या ठिकाणी पहिला विषय मी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तपशील या पद्धतीने आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे, परिवहन समितीचे प्रमुख उद्दिष्ट समजावणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. शाळेतील परिवहन समितीचे प्रमुख उद्दिष्टे विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता, सुविधा आणि वेळेची बचत यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. शाळेतील परिवहन समिती विद्यार्थ्यांच्या शाळेतील वाहतुकीसंबंधी निर्णय घेत असते. विद्यार्थ्यांना शाळेच्या बसमध्ये आणि इतर वाहतुकीत सुरक्षित ठेवणे, वाहतूक साधनामध्ये सुरक्षा उपायांची अंमलबजावणी जसे की सुरक्षा पट्ट्या, बसमध्ये सुरक्षा कर्मचारी असावा, बसचे नियमित देखभाल आणि तपासणी सुनिश्चित करणे, शाळेतील सर्व विद्यार्थ्यांसाठी उचित आणि आरामदायक वाहतूक व्यवस्था प्रदान करणे, तसेच बस मार्गाची आणि वेळांची नियोजन करणे, ज्यामुळे विद्यार्थ्यांना शाळेत वेळेवर पोहोचवता येईल. वाहतूक व्यवस्थेची कार्यक्षमतेला सुधारण्यासाठी वेळोवेळी योजनांचा आढावा घेणे. शाळेतील परिवहन समितीचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना सुरक्षित, वेळेवर आणि आरामदायक शाळेची वाहतूक सुनिश्चित करणे आहे आणि या प्रक्रियेत कशा पद्धतीने सुरक्षा, वेळ आणि साधनांची योग्य ताळमेळ साधता येईल यावर लक्ष केंद्रित करणे असे आजच्या या सभेत सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय घेतला आहे मी विषय क्रमांक तीन, बसमधील प्रथमोपचार पेटीबाबत. बसमधील प्रथमोपचार पेटी म्हणजे फर्स्ट एड किट हा एक अत्यंत महत्त्वाचा साधन आहे, जो विद्यार्थ्यांचा आणि प्रवाशांच्या सुरक्षिततेला महत्त्व देतो. शाळेच्या बसमध्ये प्रथमोपचार पेटी असणे अनिवार्य आहे, कारण अपघात किंवा आरोग्याच्या आणीबाणीच्या परिस्थितीमध्ये तातडीने मदतीची आवश्यकता असू शकते. या पेटीमध्ये असलेल्या सामग्रीचा योग्य वापर करून गंभीर परिस्थितीमध्ये तत्काळ मदत केली जाऊ शकते. जसं की ड्रेसिंग आणि इतर ज्या पट्ट्या असतात त्या, यामध्ये घावांवर गॅस लावणे, रक्तस्राव थांबवण्यासाठी या पट्ट्यांचा आपण वापर करतो. वेगवेगळ्या आकाराच्या पट्ट्या ज्या कापलेल्या जखमा किंवा सुजलेल्या भागांना बांधण्यासाठी उपयोगी असतात. पेनकिलर यामध्ये सामान्य वेदनांसाठी जसे की सिरप किंवा गोळ्या ह्या असणे आवश्यक आहे. या ठिकाणी अँटीबायोटिक क्रीम जखमांमध्ये इन्फेक्शन रोखण्यासाठी, थर्मामीटर ताप मोजण्यासाठी, ग्लव्ज पाहिजे प्रथमोपचार करताना संसर्गापासून बचाव करण्यासाठी. बसमध्ये काही अपघात किंवा आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. प्रथमोपचार पेटीतील सामग्रीने तत्काळ उपचार करता येतात, जेणेकरून गंभीर परिस्थिती टळू शकते. असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, बस चालकांसाठी प्रशिक्षण आयोजन करणे फार महत्त्वाचा असा विषय आहे. आजच्या सभेत याविषयी सखोल चर्चा करण्यात आली की बस चालकांसाठी प्रशिक्षण आयोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण बस चालकांची योग्य प्रशिक्षण प्रणाली शाळेतील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची आणि आरोग्याची सुनिश्चिती करण्यासाठी खूप आवश्यक आहे. प्रशिक्षणामुळे बस चालकांना सुरक्षिततेच्या, आरोग्याच्या आणि आपत्कालीन परिस्थितीच्या बाबतीत योग्य मार्गदर्शन मिळते. शाळेच्या परिवहन समितीला हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे की बस चालकांना विविध गोष्टींविषयी योग्य ज्ञान आणि कौशल्य मिळावे. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देणे, योग्य ड्रायव्हिंग तंत्र शिकवणे, विशेषतः शाळेच्या बसच्या ड्रायव्हिंगमध्ये विविध आपत्कालीन परिस्थितीसाठी योग्य प्रतिसाद देण्यासाठी प्रशिक्षण देणे, छोटी मोठी जखमा किंवा अपघात झाल्यास त्वरित आणि योग्य उपचार करण्यासाठी प्रशिक्षण, बसमध्ये सीट बेल्ट्स, गेट, सीटची स्थिती याबाबत मार्गदर्शन, त्यानंतर विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे बसमध्ये चढवणे आणि उतरवणे, बसच्या दरवाज्यात, खिडक्यांमध्ये, गॅलरीत आणि इतर ठिकाणी सुरक्षितता राखणे या सर्व बाबीवर विचार करून या महिन्यात बस चालकांसाठी प्रशिक्षण आयोजन करण्याचे ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढचा विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, परिवहनाच्या समस्या या बाबत चर्चा करणे. शाळेच्या परिवहनाच्या समस्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षितता, वेळेची बचत आणि सुविधा यांना प्रभावित करणाऱ्या विविध मुद्द्यांमध्ये येतात. शाळेतील परिवहन व्यवस्था एक अत्यंत महत्त्वाचे कार्य आहे, कारण ती विद्यार्थ्यांच्या घरापासून शाळेपर्यंतच्या प्रवासाची सुरक्षा पुरवते. तथापि यामध्ये काही समस्याही येतात ज्या शाळेच्या व्यवस्थापनासाठी, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी आव्हान ठरू शकतात. या समस्यांवर चर्चा करण्यासाठी खाली काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा विचार आजच्या या सभेत करण्यात आला. वाहतूक कोंडी, यामध्ये जी ट्रॅफिक असते त्या संदर्भात देखील चर्चा करण्यात आलेली आहे. शहरात आणि शाळेच्या आसपासच्या परिसरात वाहतूक कोंडी ही एक सामान्य समस्या आहे. विशेषतः शाळेच्या सुरुवातीच्या आणि सुटण्याच्या वेळेस रस्ते वाहतूक जाम होऊ शकते, जे विद्यार्थ्यांच्या शाळेतील वेळेवर पोहोचण्यावर परिणाम करू शकते. सुरक्षेचे मुद्दे म्हणजे सेफ्टी कन्सर्न्स. शाळेच्या बसमध्ये विद्यार्थ्यांची सुरक्षा सुनिश्चित करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. बसमधील गर्दी, न बसलेले विद्यार्थ्यांना उभे ठेवणे आणि वाहन चालवताना चालकांची सावधानगिरी न ठेवणे यामुळे अपघात होऊ शकतात. गर्दीची समस्या, शाळेच्या बसमध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असू शकते. जेव्हा बसमध्ये समाविष्ट केलेल्या विद्यार्थ्यांची संख्या वाहनाच्या सीट क्षमतेपेक्षा जास्त होते, यामुळे अस्वस्थता आणि अपघात होण्याची शक्यता वाढते. शाळेतील परिवहन व्यवस्थेतील समस्या अनेक प्रकारच्या असू शकतात, ज्यामुळे विद्यार्थ्यांची सुरक्षा, वेळ आणि सुविधा यावर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. तथापि योग्य नियोजन, उपाययोजना आणि तंत्रज्ञानाचा वापर करून या समस्यांचे निराकरण केले जाऊ शकते. शाळा, पालक आणि परिवहन समिती यांनी एकत्रितपणे कार्य करणे आवश्यक आहे, ज्यामुळे विद्यार्थ्यांसाठी सुरक्षित, समयोचित आणि प्रभावी परिवहन सेवा सुनिश्चित केली जाऊ शकते, असे यावेळी ठरवण्यात आले. सर्वानुमते हा ठराव मंजूर करण्यात आला. पुढील विषय मी शेवटचा विषय घेतला आहे. आपणास जर अजून एक दोन विषय या ठिकाणी ॲड करायचे असेल आपण करू शकता. शेवटचा विषय घेतला मी ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले.
अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्ष यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मी माहे डिसेंबरसाठी परिवहन समिती या डिसेंबर महिन्यामध्ये कोणते विषय असावे या संदर्भात आपण ठराव कसा लिहावा या संदर्भात आपण जाणून घेतलेला आहे. आपणास जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.